नमस्कार, मी डॉक्टर सेजल आणि स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर आपला आजचा टॉपिक आहे न्यू मॉमसाठी किंवा ज्या गरोदर माता आहेत आणि आत्ता त्यांची नुकतीच डिलिव्हरी होणार आहे त्यांच्यासाठी, की ज्या मी आज 10 टिप्स सांगणार आहे त्या शेवटपर्यंत बघा, तुम्हालाही तुमच्या मदरहूडमध्ये त्या उपयोगी पडतील. तर चलो आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर त्याआधी सांगते की मी ह्या ज्या 10 टिप्स आहेत त्या माझ्या अनुभवातून आणि इतर मातांच्या सल्ल्यामधून मी या शिकलेली आहे. ते मला तुमच्यासमोर ठेवायला माझा जो एक्सपिरियन्स असेल किंवा ज्या ज्या टिप्स आहेत ज्या मला माहिती नव्हत्या काही, त्या तुमच्यापर्यंत पोचवायच्या आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर का तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा हिट करा, म्हणजे माझ्या अशाच व्हिडिओ तुम्हाला वारंवार येत राहतील. चलो आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. आजची आपली पहिली टीप आहे ती म्हणजे स्वतःची काळजी घ्या. तर गरोदर मातांसाठी मला हे सांगणं आहे की तुमचं बाळ जन्मल्यानंतर तुमच्या बाळाची काळजी करायला तुमच्या घरातले असतात, तुम्ही स्वतः असता, पण तुमची काळजी करण्यासाठी तुम्हाला स्वतःच हे करायला लागतं. त्यामुळे स्वतःची काळजी करा आणि स्वतःची झोप, स्वतःची विश्रांती, स्वतःची भूक ह्याच्याकडे जास्त लक्ष द्या, कारण का तुम्ही हॅप्पी असाल तर बेबी पण हॅप्पी असेल. टीप नंबर 2 आहे की बाळाला सतत वारंवार म्हणजे थोडं थोडं का होईना फीड करा, कारण का बाळाची भूक वाढती असते, ते त्यांचे माइलस्टोन अचीव करत असतात, त्यामुळे त्यांना भूकसुद्धा त्यांची वाढती असते. त्यामुळे त्यासाठी तयार राहा आणि हे नॉर्मल आहे, ह्याला अजिबात घाबरून जाऊ नका. टीप नंबर 3 आहे की बाळ वारंवार रडतंय. तर बाळ वारंवार रडतंय तर त्यासाठी तुम्हाला सल्ला देतील की ते त्याला भूकच लागलेली असेल, असं नाही आहे. बाळाला भूक लागले तरी ते रडतं, बाळाला झोप आली तरी ते रडतं, बाळाला सूज आले तरी ते रडतं, बाळाचं डायपर चेंज करायचं असेल तरी ते रडतं, त्याला अनकम्फर्टेबल फील होत असेल, पोट दुखत असेल तरी ते रडतं. त्यामुळे ह्या गोष्टीशी तयार राहा आणि जाणून घ्या की आपलं बाळ कशामुळे रडतं. नंबर 4 आहे की इतरांशी तुलना करू नका. तुम्ही इंस्टाग्राम बघत असाल, आता न्यू मॉम्स आहेत तर ते इंस्टाग्राम, यूट्यूब ह्या गोष्टी बघत असतात, तर त्यामध्ये ते कसे परफेक्ट आई आहेत हे बघून आपण स्वतः थोडंसं गिल्ट आपल्यामध्ये येतो, तर ते घेऊ नका, कारण का ती रिअल लाईफ आहे आणि ही रिअल लाईफ आहे. त्यामुळे तुम्ही जे आहात ते परफेक्ट आहात. टीप नंबर 5 आहे की इतरांची सुद्धा मदत घ्या. तुम्ही जेव्हा नवीन आई होता तेव्हा तुम्हाला काही गोष्टी माहिती नसतात किंवा मग तुम्हाला पटकन त्या गोष्टी कळत नाहीत की बाळाला कसं सांभाळायचं किंवा बाळाची कसं संगोपन करायचं, तर त्यासाठी इतरांची सुद्धा मदत घ्या. तुमचा नवरा असेल, आई असेल, यांची मदत घ्या. तर मदत मागणं हे काही कमजोरी नाही, हे एक शहाणपण आहे, हे लक्षात ठेवा. बाळाचं वजन, बाळाची झोप, बाळाचं अन्न या सगळ्या गोष्टी डॉक्टरांकडून क्लिअर करा. टीप नंबर 7 आहे की बाळाशी बोलत राहा. बाळाला स्वतःला काही बोलता येत नाही, पण तुम्ही बोलल्याने बाळाला इमोशनली कनेक्ट झाल्यासारखं वाटतं, कारण का आईचा आवाज ऐकूनच बाळ शांत होतं. तुम्ही जर का बोलू लागलात तर बाळही लवकर बोलायला शिकतं. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे बाळाचे सगळे जे ॲक्टिव्हिटीज असतात त्या चांगल्या होतात, सुधारतात. त्यामुळे बाळाशी बोलत राहा.
आहे की
तुमच्या ज्या भावना आहेत त्या तुम्ही मान्य करा.
म्हणजेच तुम्हाला चिडचिड होते किंवा कधी कधी खूपच रडायला येतं, तर ते हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे होत असतं. त्यामुळे त्याला घाबरून जाऊन आपण आपल्या भावना दबवून ठेवू नका. जे वाटतंय ते ठीक आहे, ते नॉर्मल आहे, थोड्या दिवसात ते नॉर्मल होतं, त्यामुळे त्याला घाबरून जाऊ नका. टीप नंबर 8 आहे की बाळाचे जे माइलस्टोन असतील, जे बाळ माइलस्टोन अचीव करत असेल ते मुमेंट्स कॅप्चर करा. म्हणजेच बाळाचं पालथं पडणं असेल, बाळाचं पहिलं पाऊल असेल, पहिलं चढणं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी जपून ठेवा, कारण का ह्या तुम्हाला नंतर आठवणीत येणार आहेत, कारण का हे क्षण परत परत येत नाहीत. टीप नंबर 9 आहे की जोडीदाराशी संवाद ठेवा. म्हणजेच की बाळाच्या जबाबदाऱ्या दोघांच्याही आहेत, आईच्या पण आहेत आणि वडिलांच्या पण आहेत. पण जर का तुम्ही एकमेकांशी संवाद करत असाल तर त्या मातेचं जे मानसिक तणाव होतो तो खूप कमी होतो. त्यामुळे हे लक्षात ठेवा आणि जोडीदाराशी नक्की संवाद साधा. आणि टीप नंबर 10 सर्वात महत्त्वाचा, ॲक्च्युली हा आधी सांगायला पाहिजे होता की आईनी नेहमी आनंदी राहायला पाहिजे. तर ह्याचे फायदे भरपूर आहेत, स्वतःसाठी सुद्धा आहेत आणि बाळासाठी सुद्धा आहेत. तुम्ही जेवढं आनंदी व्हाल तेवढं तुमच्या शरीरामध्ये सुद्धा चांगला बदल होतो. लवकरात लवकर तुमचं जे पोस्टपार्टम जर्नी आहे ती निघून जाते. त्यानंतर बाळाला सुद्धा जास्त दूध येण्यामध्ये मदत होते. बाळ जर आई आनंदी राहिली तर त्यामध्ये डोपामाइन सिक्रेशन होतं, त्यामुळे ऑक्सिटोसिन सिक्रेशन होऊन बाळाला भरपूर दूध येतं. त्यामुळे आई आनंदी असणं महत्त्वाचं आहे. जर का ह्या टिप्स तुम्हाला महत्त्वाच्या वाटल्या असतील किंवा आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक आणि जास्तीत जास्त गरोदर मातांपर्यंत जे आता डिलेवरी होणार आहेत किंवा न्यू मॉम्स आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. हॅपी राहा आणि अशाच भेटूया एका न्यू व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.